नमस्कार, खूप खूप स्वागत आपल्या गावाकडे जीवन या युट्यूब चॅनलवरती. आज व्हिडिओ संध्याकाळचा गुड नाईटचा व्हिडिओ चाललेला आहे. हे बघा, हे तर लवकरच आज झोपलेले आहेत. आता फक्त वाजले साडेआठ, तरी पण हे झोपले. आणि इथं पोरांचं चाललंय टी व्ही बघायचं, अभ्यास राहिला, सगळं राहिलं. काय चाललंय? T V. काय झालं, कालचा माझा एक व्हिडिओ रिमूव्ह केला गेला यूट्यूबकडून. तर म्हटलं ए, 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 थांब थांब लावते. ते माझ्या बाबूचं ना, तिला वैभवी विशाल आहेत ना, ती वाडीवरची स्टोरी लय आवडते. आणि ते मग माझ्याकडनं मी त्याच्यावर बसली रिमोटवरती, तर तिला नाही मग पटत तसलं मध्येच बंद झालेलं, त्याच्यामुळे लागले रडायला. आता तिला लावून देते, काय करणार, लागतंय पोरांना बघायला. हो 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 पिल्लू माझा परत झोपायचा. थांब थांब, त्याच्यापाशी कुठे जातेस? असं काय करतोय पिल्या, झोप आली काय तुला लगेच? पिल्या तर हे बघा मांडीवर झोपलाय बारकोस ना असल्यावाने. लय शाना नाही बरं का आमचा पिल्या, लय येडा आहे. लाडू लावती या, कालवा करू नको. धर तवर बोल, तवर बोल आपल्या व्हिडिओत बोल बाया. माणसं म्हणते ती काय तन्मय तर आता तुमची बोलतच नाही. म्हणलं तन्मय बोलते पण तुम्ही बोल नाही तन्मय बरं, त्याच्यामुळे तन्मय तुम्हाला बोल नाही. आता बोलत जा तन्मय बरं तुम्ही पण, म्हणजे तन्मय बोलते बरं का तुम्हाला पण. हो का, हे हे आमचं पिल्लू आहे बारकं, आणि ते तसंच वराटतं अहो. तो का मी काय करते मलाच काय कळना. हा व्हिडिओ काय म्हणतो सगळं काय. हे बघा कसा कालवा चाललाय. आमची गावाकडची संध्याकाळ तुम्हाला दाखवा म्हणलं कशी असते, त्याच्यामुळे म्हणलं गावाकडची संध्याकाळ दाखवावी. तीच ना वाडीवरच. हिचं इतकं फेवरेट आहे ना ते, इतका वैताग देते ते बघायला. जेवत पण ते बघत बघतच जेवायचं, नाही तर जेवायचं नाही, असं असतं हिचं काम. दोन दिवस आजारी होती जरा काल, कालच्या दिवस होती, काल म्हणजे दिवसभर रातभर लय त्रास दिला तिनं. आणि पिल्लू आता थोडंसं बरं आहे, सर्दी आली ते औषध वगैरे पाजलं त्याला, गावातनं वापर द्यायला नेलं होतं पण वापरा काय भेटलाच नाही. मग त्याच्यामुळे नुसतं औषधं आणले आणि मग आता पाजले. आता येईल कमी, मग ते सहा दिवसाचा कोर्स असतो तो कंप्लीट केल्यानंतर, आहे का नाही रे पिल्लू? तर तुमचे झाले का जेवण वगैरे नक्की सांगा. आणि आता थोडाच टाइम आहे, नऊ वाजता आपल्या लाईव्हला या. मी नऊ वाजता लाईव्ह चालू करते.
मम्मी.
हिला लावायला लागतंय लगेच, सोड की कानातलं. आणि आमची संध्याकाळ स- कशी वाटली गावाकडची नक्की कमेंटमध्ये सांगा. रडायचा विडायचा कसा आवाज आला, कसा गोंधळ असतो संध्याकाळचा आमचा, नक्की सांगा. हा ना रे पिलू? इकडे चालले गुड नाईट. यांच्या पण पोटात दुखत होतं जरा, त्याच्यामुळे गेलो होतो गावात. माझी दाढ दुखते आज, बघू गोळी खाऊन राहील का नाही काय माहिती, लय दुखते. कारण सकाळी पण गोळी खाल्ली होती, त्याने काय एवढी कमी आली नाही. दुखतायच अजून. रात्रभर झोप लागावं म्हणजे झाला, दुसरं काय नाही. दिव रात्र कशी तरी निघावे, कारण त्या दिवशी एक रात्री मला लय त्रास झाला. तर आता बघू आजचे दिवस कसं करतंय काय माहिती, नाही तर लय अवघड आहे. आणि आज आजचा व्हिडिओ कसा वाटला, आमची गावाकडची संध्याकाळ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. हो ना रे पिल्या? कालचा व्हिडिओ रिमूव्ह झाला, कालचा नाचचा तर काय भेटलाच नाही मला, दोन टाकायचे होते कालचा नाचचा पण, पण जाऊ द्या असू द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. पिल्यांनो एक थंबनेलला फोटो काढला. चला बाय बाय करा. पोरं बघा किती व्यस्त झाले त्या, लय अवघड आहे पोरांचं काम. टी व्ही बघा किती व्यस्त झालेत बघा. असं असतंय आमच्या इकडं संध्याकाळचं. रडायला लागलो म्हणजे नुसतं रडायचं, आणि बघायला लागलो म्हणजे नुसतं बघायचं, आणि मग बघायला लागलं ना जेवायचं पण कळत नाही. हे तर आज जेवलं नाही हो का. हे म्हैसूर पाक खात आहे. उपाराला देवाला आज आमाशा होती, आपण आता गेले होते देवाला, तर उपार आणला होता, तर तेच खायचं चाललंय त्याचं. अजून किती उशीर झाला तेवढंच खाता ते. चला बाय बाय सर्वांना, दंडवत, गुड नाईट, शुभरात्री.